Bigg Boss marathi season पाचची सुरुवात जी आहे ती एकदम धमाक्यात झाली आहे. पण बिग बॉसचा प्रीमियर संपल्या संपल्या सर्वांच्याच मनात हा प्रश्न आहे की नक्की यावर्षी चोवीस तास लाईव्ह आहे की नाही? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि सेवन स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, बिग बॉसच्या छोट्या छोट्या अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो, तर प्लीज व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. बिग बॉस मराठीची सुरुवात खरं तर धमाक्यात झाली, पण कालचा प्रीमियरचा एपिसोड संपल्यानंतर लोक जिओ सिनेमावरती गेली आणि तिकडे चोवीस तास लाईव्ह पाहण्याचा प्रयत्न केला. कारण बिग बॉसने प्रीमियर संपल्या संपल्याच एक पुढील भागात काय होणार हा छोटासा प्रोमो काढला होता. त्या प्रोमोनंतर सगळ्याचीच उत्सुकता वाढली की नक्की काय चाललंय बिग बॉसच्या घरात हे जाऊन पाहावं. पण जिओ सिनेमावरती गेल्यानंतर त्यांना हे समजलं की तिकडे तर चोवीस तास लाईव्ह दिसतच नाही आहे, नक्की काय आहे? बऱ्याच लोकांनी मला मेसेज केले की दादा यावर्षी चोवीस तास लाईव्ह आहे की नाही? तर मित्रांनो, तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे की यावर्षी चोवीस तास लाईव्ह होणार आहे. आजपासून म्हणजे आजचा एपिसोड ज्यावेळेस टेलिकास्ट सुरू होईल त्यानंतर बिग बॉसचं चोवीस तास लाईव्ह सुरू होणार आहे. त्याच्यामुळे आज रात्री नऊ वाजल्यापासून तुम्ही टी व्हीसमोर बसू शकता. त्याचबरोबर जिओ सिनेमावरती बिग बॉस मराठी चोवीस तास लाईव्हसुद्धा पाहू शकता. त्यामुळे तुमच्या मनात जे काही प्रश्न आहेत की यावर्षी लाईव्ह होणार आहे की नाही किंवा एवढ्या उशिरा का सुरू होतं आहे, तर एवढ्या उशिरा होत नाही आहे सुरू मित्रांनो. ज्यावेळेस कंटेस्टंट घरामध्ये जातात आणि ती गोष्ट आपल्याला दाखवायला सुरुवात होते, टेलिकास्ट होते, तेव्हापासूनच चोवीस तास लाईव्ह सुरू करत असतात. आणि त्यामुळे पहिला एपिसोड ज्यावेळेस टेलिकास्ट होईल तेव्हापासून आपल्याला जिओ सिनेमावरती चोवीस तास लाईव्ह पाहायला मिळणार आहे. त्यामुळे टेन्शन घ्यायचं कारण नाही आहे, फक्त बिग बॉस एन्जॉय करायचं आहे. तर मित्रांनो, हीच होती बातमी की यावर्षी चोवीस तास लाईव्ह असणार आहे. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल आणि बिग बॉसबद्दल प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि जर का व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बिग बॉसच्या अशाच अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तो तसेच कळच भारत माता की जय.